हॅलो, नमस्कार. तर मी दीपाली घाडगे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा व्हिडिओ कशावरती आहे तो. तर जी लोकं नवीन असतात फॉल बिडिंग करणारे किंवा शिवण क शिवणकाम करणारे, त्यांना माहिती नसतं की फॉल बिडिंग कशी करायची आणि फॉल बिडिंगचे किती पैसे घेतात ते. तर मी आज त्याच्यावरती ब्लॉग बनवणार आहे तुमच्यासाठी. तर आणि मी पण कुठे कमी कर घेत असेल पैसे किंवा काय मला चुकत असेल, तुम्ही पण मला सांगा की असं नाही असं करायचं. आणि तर खूप जणांना प्रश्न पडलेला असतो की फॉल बिडिंगचे पैसे किती घ्यायचे. तर पहिलं तर ते आपल्या एरियावरती डिपेंड असतं की आपण फॉल बिडिंगचे किती पैसे घ्यावेत. आता आमच्या एरियामध्ये पन्नासपासून ऐंशीपर्यंत रेट चालू आहे फॉल बिडिंगचा. म्हणजे घरी जे करतात फॉल बिडिंग त्यांना पन्नास ते साठ रुपयेच देतात. पण जे मार्केटमध्ये दुकान लावतात त्यांचा भाव ऐंशी रुपये चालू आहे असं मला समजले आत्ताच. पण मी जेव्हा चालू केलं तेव्हा मी मी पण पन्नास रुपयेच घेत होते फॉल बिडिंगचे. नंतर एक जण मला भेटली, आमच्या बिल्डिंगमधलीच होती. तर तिने मला विचारलं की तू किती घेते फॉल बिडिंगचे? तर मी तिला सांगितलं की मी पन्नास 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 रुपये घेते. तेव्हा ती मला बोलली की तू काय पागल झाली आहेस का, पन्नास रुपये घेते? खाली जाऊन भाव विचार, ऐंशी रुपये भाव चालू आहे. मी बोलली अच्छा ठीक आहे. मी बोलली घरी तर कोण देणार नाही ऐंशी रुपये. ती बोलली हां घरी तर देणार नाही, पण पन्नास रुपयामध्ये काय ते वरून आपल्याला वाटतं की इझी आहे, वरून ती हाताने शिलाई फॉलला करायची, पण ती तेवढी इझी नसते. तर तिला समजलं तर तिने मला सांगितलं. तर मी बोलली ऐंशी रुपये तर मी एवढं भाव नाही करू शकत. पहिली गोष्ट म्हणजे ऐंशी रुपये मला माहिती आहे की आमच्या एरियामध्ये ऐंशी रुपये कोणी देणार नाही, कारण की आमच्या एरियानुसार मी सांगते तुम्हाला. तर तुमच्याकडं किती भाव आहे ते मला सांगा तुम्ही. आणि ही फॉल आमच्या इथे फॉल ही भेटते पंधरा रुपयाला. काही काही एरियामध्ये बारा रुपयाला पण भेटते, तेरा रुपयाला पण भेटते, दहा रुपयाला पण भेटते, पण आमच्या इथं पंधरा रुपयाला भेटते ही. आणि फॉलमध्ये पण दोन साईज आहेत, ही एक पंधरावाली आहे आणि एक वीसवाली पण फॉल भेटते. ती वीसवालीमध्ये त्याला मी विचारलं की वीसवालीमध्ये आणि पंधरावालीमध्ये काय फरक आहे, तर त्यांनी सांगितलं मला की वीसवाली थोडी मोठी असते म्हणून. तर मला माहीत नाही वीसवाले लावतात की नाही, मी तर पंधरावालीच घेऊन येते फॉल आणि पंधरावाली फॉल लावते. आणि आत्ता आत्ता मला असं समजण्यात आले की फॉल धुवायचे पण पैसे घेतात. आता फॉल धुवायला किती मिनटं लागतात, फॉल धुवायचे इस्त्री करायचे पण पैसे घेतात. मी ते अजिबात पैसे घेत नाही, कारण की आपण फॉल हा धुवूनच लावतो साड्यांना, तर त्याच्यामध्ये फॉल धुवायचे पैसे काय ॲड करायचे आपण? दोन मिनटं तर धुवायला थोडं त्याला घासत बसायचं आहे आपल्याला. तर मी काय ते एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही. जे आता पहिले मी पन्नास घ्यायची तर मी साठ रुपये घेते आता, आमच्या एरियाच्यानुसार साठ रुपये, ऐंशी रुपये पण चालू आहे इथे. आणि जर अर्जंट पाहिजे असेल फॉल करून, फॉल बिडिंग करून, तर शंभर रुपयेही घेतात.
असं मला आता समजलं आहे. पण एवढे पैसे घेणार नाही. मला माहिती आहे की आपल्या एरियामध्ये आपल्याला कोण किती पैसे देऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे, आपण तोच रेट ठेवावा. कारण की जास्त सांगून पण लोकं परत बोललं की कमी करा, एवढे पैसे नाही, तेवढं नाही, त्यापेक्षा आपण जास्त सांगायचंच नाही. म्हणून मी साठ रुपये घेते फॉल बिडिंगचे. जास्त घेत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही किती पैसे घेता हे पण मला, तुम्ही जर फॉल बिडिंग करत असाल तर ते पण मला तुम्ही सांगा की तुम्ही किती घेता फॉल बिडिंगचे पैसे आणि तुमच्या एरियामध्ये फॉल कितीला भेटते ते. तर चला तर मग आपण आता सुरू करूया फॉल बिडिंग करायला. तर मी तुम्हाला दाखवते की फॉल बिडिंग कशी करायची ती. ही साडी आहे, हे जे साईडचं असतं त्याला पहिलं बरोबर कटिंग करून घ्यायचं, कारण की ही वाकडं तिकडे कटिंग केलेली असते. तर मी याला पहिले कटिंग करून घेते एकदम बरोबर. कटिंग करून झालेलं आहे. ते मी धागा लावलेला आहे आणि हे हुक असं हे हुक आहे बिडिंगचं, तो हुक मी लावला आहे. आणि त्याच्यानंतर जसं मला शूट म्हणजे मी एका हातामध्ये मोबाईल पकडला आहे आणि तुम्हाला दाखवते. हे असं थोडंसं जे पहिलं असतं कपडा असतो जो पहिला, तो असा अडकवायचा. त्याच्यानंतर हे थोडंसं असं फोल्ड करायचं. थोडंसं ते झालं की हे असा कपडा आहे ना, हा जो जो असं वरती पकडायचं थोडासा. बघू शकता ही अशी बीडिंग येते. तुम्हाला पूर्ण झालं दाखवते एकदा. मला मोबाईल पकडता जमत नाहीये. हा जो साडीचा कपडा आहे ना तो असा पकडायचा वरती, तो आपोआप ती बीडिंग होते. आणि दुसरा जो हात आहे ना त्या हाताने मागणं असं थोडं थोडंसं हलका हाताने खेचून घ्यायची साडी. मी इथे आपली बीडिंग करून झालेली आहे, अशी बीडिंग येते. त्याच्यानंतर ही उलटी साईड आहे, इथून एक एवढ्या माप घेऊन थोडंसं जास्त घेतलं चालेल आणि इथे फॉल फॉलला बीडिंग करायची. थोडंसं फोल्ड केली, थोडीशी फोल्ड केली ही फॉल आणि थोडंसं पुढेच दाब ठेवलं आहे मी. त्याच्यानंतर हे असं थोडंसं उचलायचं, मला दिसते माझ्या हातमध्ये येते, एक मिनिट. हे असं उचलून घ्यायचं थोडंसं आणि ह्याला पण मागणं थोडं थोडंसं कपडा खेचून घ्यायचा. असं पकडायचं ह्याला थोडंसं वरती. मागणं कपडा खेचला नाही तरी, मागणं ती साडी खेचली नाही तरीही चालेल. पूर्ण हे असंच करून घ्यायचं आहे पूर्ण, जोपर्यंत जिथपर्यंत फॉल आहे तिथपर्यंत. आणि हे लाचची राहिली आहे फॉल, लाचचं म्हणजे भाग, ते इथे मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली बिडिंग झालेली आहे. तर इथे मी खाली साडी जमिनीवरती ठेवली आहे, तुमच्यावरती आहे. तुम्हाला जर पा ताटावरती घेऊन किंवा पाट खाली घेऊन जमत असेल तुम्ही तसं लावू शकता. मला खाली ठेवून जमते साडी, साडीला फॉल लावायला. हे तर मी सुईमे धागा घेतला आहे, थोडासाच धागा घेतला, जास्त धागा घेतला नाही आहे, कारण की मोठा धागा घेतला तर त्याची गाठ बसते, म्हणून मी थोडा धागा घेते. त्याच्यानंतर इथं फोल्ड करून घेतलेला आहे आपण, सुई टाकायची आणि मी इथं सीधी शिलाई मारते. तुम्ही क्रॉस पण टाका मारू शकता, मी सीधाच टाका मारते कारण की मला हा इझी वाटतो म्हणून. बघू शकता असा टाका यायला पाहिजे आपला. इथपर्यंत आपला टाका झाला आहे मारून. त्याच्यानंतर मी इथनं असा आडवा टाका मारत जाणार आहे पूर्ण.
जास्त पण मोठा मोठा टाका घ्यायचा नाही आहे आपल्याला, या साईजमध्ये घेतला तरी चालेल टाका. तरी पूर्ण मी फॉल लावून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता अशा प्रकारे आपले ही फॉल लावून झालेले आहे, पूर्ण लावून झाले म्हणजे फॉल.